नमस्कार मित्रांनो, लेक चौथ्यांदा खासदार झाल्यानंतर शरद पवारांनी काय दिलं कानमंत्र? सुप्रिया सुळे यांची पोस्ट चर्चेत. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी. आजपासून संसदेचा अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या अधिवेशनाच्या काळात सुप्रिया सुळे यांनी एक विशेष पोस्ट शेअर केली आहे. शरद पवारांसोबत फोटो शेअर करत सुप्रिया सुळे यांनी ही पोस्ट शेअर केली आहे. तर काय आहे ही पोस्ट हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत राहिलेला तो बारामती लोकसभा मतदारसंघ. सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार या लढतीत सुप्रिया सुळे यांनी विजय मिळवला. सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा बारामतीच्या खासदार म्हणून निवड झाल्या. अशातच आजपासून संसदेच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. यात Sharad Pawar यांनी दिलेल्या शिकवणीचा त्यांनी उल्लेख केला आहे. पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर Sharad Pawar यांनी एक कानमंत्र दिला होता, तो आजही लक्षात आहे, असं सुप्रिया सुळे यांनी या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मग Sharad Pawar यांनी दिलेली शिकवण काय आहे याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सुप्रिया सुळे यांनी Sharad Pawar यांच्या सोबतचा एक फोटो शेअर करत आपल्या मनातील भावना मांडल्या आहेत. सुप्रिया, तू खासदार म्हणून चालले आहेत. गेट नंबर 1 ने जाऊन लोकसभेच्या पायऱ्या चढणार आहेस. एक कायम लक्षात ठेव की बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेमुळे तुला ही संधी मिळाली आहे. दरवेळी पायऱ्या चढताना यांची जाणीव ठेव, असं Sharad Pawar यांनी पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर मला सांगितलं होतं. ते आजही माझ्या स्मरणात आहेत, असं सुप्रिया सुळे यांनी या पोस्टमधून म्हटलं आहे. मग यानंतर सुप्रिया सुळे यांची पोस्ट जशाची तशी केली आहे, ती पण आपण बघूया. लोकशाहीचे सर्वोच्च मंदिर असणारे संसदीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. हे नवनिर्वाचित 18व्या लोकसभेचे पहिलेच अधिवेशन आहे. आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेने सलग चौथ्या वेळा निवडून देऊन मला लोकसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे. ही माझी अतिशय मोलाची बाब आहे. माझ्यावर मतदारांनी जो विश्वास टाकला तो अर्थ ठरवण्यासाठी मी सदैव कार्य करत आहे. मला आजही लक्षात आहे की जेव्हा मी 2009 साली 15व्या लोकसभेत पहिल्यांदा खासदार म्हणून पाऊल ठेवलं, तेव्हा आदरणीय पवार साहेब यांनी मला एक शिकवण दिली. सुप्रिया, तू खासदार म्हणून चालली आहे. गेट नंबर 1 ने आज जाऊन लोकसभेच्या पायऱ्या चढणार आहेस. एक कायम लक्षात ठेव की बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेमुळे तुला ही संधी मिळाली आहे. दरवेळी पायऱ्या चढताना यांची जाणीव ठेव. मी जेव्हा जेव्हा संसदेत प्रवेश करन तेव्हा तेव्हा साहेबांची ही वाक्य मला आठवतात. यंदाच्या या निवडणुकीच्या प्रक्रियेत माझा लोकांवरील असलेला विश्वास अधिक दृढ झाला. आपण योग्य मार्गावर असेल तर लोक तुम्हाला आयुष्यभर साथ सोबत करतात यांचंही प्रत्यय आलं. ही खासदारकी जनतेच्या कामासाठी आहे. पुढील 5 वर्षातील प्रत्येक जण हा केवळ जनतेसाठी आणि जनहितासाठी कामासाठी गेला पाहिजेत याकडे माझं कटाक्ष असणार आहे. स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी आम्हाला सर्वांना 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा आदर्श घालून दिला आहे. हे सूत्र कायम डोळ्यासमोर ठेवून मी सदैव प्रयत्न करीत असते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.